नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी असणार आहे मेथीचे धपाटे. एकदम सोपी सरळ रेसिपी आहे. तुम्ही ही सकाळी संध्याकाळी किंवा नाश्त्याला देखील धपाटे बनवू शकता. खूप मस्त होते, टेस्टी चटपटीत बनते. बनवाय बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला मग सुरुवात करूया बनवायला. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा पंधरा हिरव्या मिरच्या घालून घेत आहे. तर या तिखट हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही नॉर्मल देखील वापरू शकता. तुम्हाला तिखट किती हवे त्याच्या हिशोबाने इथं मिरच्या घालून घ्या. तर सोबत दहा पंधरा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपण एक चमचाभर आता याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात आणि एक चमचाभर ओवा घालून घेऊयात. जिरे, ओवा, हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे. तर इथं मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर इथं एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ या प्रकारे कॉम्बिनेशन केलं ना तर धपाटे खूप टेस्टी आणि मस्त लागतात खायला. तर इथं मी तीन प्रकारचे पीठ घेतलेले आहेत. शक्यतो तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं आणि डाळीचं देखील पीठ वापरू शकता, पण असेल तर नक्कीच ज्वारीचं वापरा. आणि ज्वारीचं नसेल आणि बाजरीचं असेल तर बाजरीचं घातलं तरी चालतं. बाजरीच्या पिठाने देखील खूप मस्त धपाटे होतात. आणि सोबत मी इथं दोन तीन चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि इथं मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून कट करून बारीकसर कट केलेली आहे आणि ती घातलेली आहे. तर मापात म्हणताना तर पावशेर मेथीची भाजी असेल आणि सोबत जे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली होती ती देखील घालून घेतलेली आहे. हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला दोन चमचे तेल घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं नॉर्मली आपण चपात्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. कारण मेथीची भाजी आपण धुवून घेतलेली आहे, तर पहिल्यांदा आपल्याला मेथीच्या भाजीत जेवढं मॉइश्चर आहे त्याच मॉइश्चरमध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले, तेल वगैरे पिठाला लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस मेथीच्या भाजीसोबत चांगलं पीठ मिक्स होईल नंतरच मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे.
तर बास असंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, या पिठाला भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाही, लगेच मळलं की आपल्याला धपाटे थापायला घ्यायचे. तर तुमच्याकडं जो कॉटनचा कपडा असेल तो स्वच्छ धुवून घ्या आणि पाण्याने भिजून घ्या आणि वरतून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि नंतर पिठाचा गोळा घेऊन आपल्याला इथं हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर खूप इझिली इथं थापून होतात, तुम्ही पाहू शकता. पीठ व्यवस्थित झालं की धपाटा थापायला वेळ लागत नाही आणि चांगलं धपाटं देखील थापून होतं. तुम्ही पाहू शकता पीठ जसं चपात्याचं मळतो ना त्या पद्धतीनेच इथं मळलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट नाही, मेडेम असं इथं पीठ मळलेलं आहे. तर इथं मी हे धपाटं थापून घेतलेलं आहे आणि धपाटं थापून झाल्यानंतर धपाट्याच्या मध्यभागी आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून धपाटं ज्यावेळेस भाजायला टाकतो ना आपण त्यावेळेस छान सगळीकडे तेल उतरतं आणि चांगल्या पद्धतीने धपाटं भाजलं जातं. आणि वरतून मी थोडेसे धपाट्याला तीळ लावून घेत आहे. तीळ आणि धपाट्याची टेस्ट खूप छान लागते. तर वरतून चिटकून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत आपण धपाटं थापून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवून द्यायचा आहे. तर इथं माझा तवा गरम झालेला आहे. तर आता आपण ना तव्यावर थोडंसं ऑइल टाकून घेऊयात आणि ऑइल सर्व बाजूनी तव्याला लावून घ्यायचं आहे आणि नंतरच तुम्हाला इथं हे धपाटं तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हे धपाटं भाजून घ्यायचं आहे आणि परत वरतून थोडेसे मी धपाट्याला तीळ लावून घेत आहे. आता इथं तीळ ना ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर धपाट्यामध्ये तीळ आवडत असतील तरच तुम्ही घाला, आवडत नसतील नाही घातले तरी चालतील. तर आता आपल्याला गॅस मध्यभागीच ठेवायचा आहे आणि मध्यभागी गॅसवर उलत पलत करून आपल्याला इथे हे धपाटं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं खरपूस लाल रंगावर आपल्या इथे हे धपाटं भाजून झालेलं आहे. खालतून वरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं खरपूस इथं हे धपाटं भाजून घ्यायचं आहे. तर इथं माझं पहिलंवालं भाजलेलं आहे आणि बाकीचे देखील धपाटे मी याच पद्धतीने थापून घेणार आहे आणि याच पद्धतीने भाजून घेणार आहे. एक वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप टेस्टी असे हे धपाटे बनतात. नॉर्मली मेथीची भाजी तर आपण दररोजच बनवून खात असतो घरी, पण थोडंसं काही वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुम तुम्ही बनवलेले धपाटे कसे बनले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.